अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा पहिलाच दिवस संदीप क्षीरसागर यांनी साधला पत्रकारांशी संवाद वाल्मिक कराडला लवकरच फाशी होणार संदीप वाल्मिकार्षीसागर यांचा दावा करन आम्ही तेव्हाही सांगितले की जर आम्ही कुणी राजकारण करत असलो तर आमच्यावरती गुन्हे दाखल करा पण आम्ही जी वस्तुस्थिती ज्या जिल्ह्यामध्ये झाली होती किंवा लोकांनी आम्हाला सांगितली होती संतोषांना देशमुख कुटुंबाने आम्हाला जे काही सांगितलं होतं ती पूर्णपणे मांडली आणि ती चार्जशीट मध्ये तपासामध्ये तशीच आलेली आहे म्हणजे घटनाक्रम जर तुम्ही बघितला तर तो प्रमाणे की वाल्मिक कराडनी कधी फोन केला भुलेला कधी भेटायला लावलं चाटेला आणि त्यांची आठ तारखेला शेवटची बैठक होऊन आणि नंतर मग त्यांनी ही पूर्णपणे ही काय गुन्हा झालाय म्हणजे संतोषांना देशमुख सोबतचा हा समोर आलेला आणि आम्ही सांगत होतो की यांचा मास्टर माइंड हे वाल्मिक कराडे आणि सरकारनी पण त्यांची दखल घेतली प्रशासनाने जी काही सीआयडीची चौकशी लावली त्या चौकशीमध्ये मास्टर माइंड पुढे आलेले आणि त्यांच्यावरती मुख्य आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला मी वकिलांसोबत बोललेलो आहे मकुकामध्ये येणं म्हणजे त्याच्यावरती गुन्हा दाखल मुख्य आरोपी म्हणजेच त्यांच्यावरती तीनशे दोन हा गुन्हा दाखल झाला हे बघा सभागृहामध्ये हा विषय झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेब अजित दादांनी आश्वासन दिलं होतं की जे कोणी आरोपी असतील त्याच्यामध्ये त्यांना शिक्षा होईल आणि प्रामाणिकपणे असंही बोललं पाहिजे मी विरोधी भागावरचा आमदार आहे आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे प्रशासनाने तिची दखल घेतली त्यावेळेसचे एसपी तिथं बदलले तिथे ऍक्शन झाली त्र्याऐंशी दिवसामध्ये ही चार्जशीट दाखल झाली आणि ज्या पद्धतीने तपासाचा जो वेग आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालू आहे निश्चितपणे या तपासामध्ये जे वकिलांशी चर्चा करतो किंवा या प्रशासनामधले चौकशी अधिकारी त्यांची जी आम्ही बघतोय तर लवकरात लवकर ह्या गुन्हेगारांना वाल्मिकांना कराडला ही फाशी होणारच हे पण आपण जर मीडिया म्हणून जर बघत असाल तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा ही अशी गोष्ट होती की सभागृहामध्ये सर्वच पक्षाचे आमदार ह्याच्यावरती बोलतात आणि बोलल्यानंतर सरकार ह्याची दखल घेतली आणि ते स्वतःच म्हणतात की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहेत कराड एवढा मोठा माणूस नाहीये की गुन्हा झाल्यानंतर सुद्धा की एवढं त्याला त्यावेळेस प्रशासन एवढी मदत करू होती की बारा तास त्याला थांबवलं गुन्हा नोंद करण्यासाठी आणि जी काही व्हीआयपी एंट्रीने ते सरेंडर झाले बाकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आल्यानंतर पब्लिक रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारने पण त्याची दखल घेतलीये आणि आम्ही आज सुद्धा ठाम आहे की या विषयावरती धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता दाखवली आणि राजीनामा दे बघा मी त्यांची बाईट काही बघितली नाही पण मी चार्जशीट जे काही मुद्दे बघितले आहेत त्या मुद्द्यावरती तपास व्यवस्थित चालू आहे असं मला वाटत